One two three.
चलो, happy new year.
Happy new year.
Happy new year.
तू खाल्लास का अवंती ह्याला? आपण फटाके नाही आणले हॅपी न्यू इयरला.
विसरलो होतो.
फटाके
घरच्या घरीच विसरले बघ.
कसे नाव काय?
घरीच विसरले. मला गाडी मला म्हणले ग- ग- फटाकडे घे बरं का, मी विसरून आले घरी.
बाबा अगं आई, फटाके आणायचे होतेस ना.
विसरले.
Happy new year.
मला सगळ्यांनाच happy new year.
Happy new year.
आता एक पहिली गोष्ट, एकतीस तारखेचं तुमचं सेलिब्रेशन ते सुद्धा आपण फटाके नाही आणले म्हणून थोडी बाहेर आणायला पाहिजे नाही का? ते
बारा नंतर.
म्हणून लावायला हो, बाहेर असतं लावू.
ओ मा, happy new year.
त्यांना काय द्यायचं ना चिकन तंदूर वगैरे खायचं का त्यांना?
नाही, घरी खाऊन आली ते.
हो.
हो.
Happy new year.
Happy new year.
काय काय प्लॅन आहे आज तुमचा न्यू इयरचा?
काय नाही प्लॅन आमचा.
काहीच नाही. काय काय तयारी केली कालपासून?
कालपासून भरपूर तयारी केली आम्ही.
मग त्यातलं एक काहीतरी विशेष काही केलं की नाही?
आज
ह्याचा
हॉटेलचा वर्धापन दिन आहे ना, तेहतीस वर्ष पूर्ण झाली, चौतीसाव्यात पदार्पण केलं.
हम्म.
आज सर्व कस्टमरसाठी गाजरचा हलवा ठेवला आहे आम्ही, फ्री ऑफ कॉस्ट सगळ्यांना गाजरचा हलवा दिलेला आहे.
अरे वा. अरे वा, आम्हाला अजून नाही दिला टेस्ट करायला.
देणार की तुम्हाला पण.
बसा तुम्ही, लगेच देतो.
आम्ही चांगल्या दिवशी आलोत.
हो, छान.
मग एक तेहतीस वर्षांचा प्रवास तुमचा काय?
माझा तेहतीस वर्षांचा नाही आहे, वडिलांचा आहे. माझा तेरा वर्षाचा प्रवास आहे.
ओके.
वडिलांनी पहिले सांभाळलेले आहे.
या व तेहतीस वर्षांमध्ये तुम्हाला किंवा तुमच्या वडिलांना आलेला एक छान अनुभव सांगा काही. खूप जल्लोषात एखादी पार्टी झाली किंवा ज्या दिवशी तुमचं सगळ्यात मोठं पॅकेज घेऊन तुम्ही घरी गेलात.
असं झालेलं आहे या दोन तीन वर्षात बऱ्याचदा झालेले आहे. मोठे मोठे पॅकेज घेऊन आम्ही घरी गेलेलो.
त्यातला एक अनुभव.
खूप छान अनुभव आहे. चारशे पाचशे लोकांचं, सातशे लोकांची पार्टी आम्ही केली होती. तो खूप लोक आनंदी झाली होती. जेवण पण छान दिलं होतं. सर्व आमच्या स्टाफनी पण खूप खूप छान काम केलं होतं. त्यामुळे त्या लोकांनी सुद्धा आम्हाला खूप शाबास केलेली होती. त्यानंतर त्यांनी आम्हाला बरेचसे इव्हेंट दिलेले आहेत आत्तापर्यंत.
अरे वा, छान. शौर्य, तू पण कर ना ओमा आणि यांच्या दोघांसारखं. आत्ता नाही. हा, वा वा, good. Once more, once more. Hugging, hugging, चलो now hugging. Happy new year hugging.
ए, मारामारी नाही करायची.
ए, तुम्ही फायटिंग पण करता हॅपी न्यू इयरला? दादासाहेब, तुम्ही हॉटेलवर येऊन अ, घरचं जेवण कसं काय आज जेवताय?
हॉटेलचंच आवडतं पाहिजे रोज तेच खात आहे.
का एवढ्या मोठ्या हॉटेलचे मालक तुम्ही आणि हॉटेलवर न जेवता घरचं टिफिन मागवलात आज एकतीस डिसेंबरला, का बरं दादासाहेब?
हम्म, सहज सहज ग बाई, सहज.
का मटण होतं म्हणून?
मटन होतं म्हणून, हा. घरचं होतं म्हणून. नाही का?
तुम्हाला घरचं जास्त आवडतं की हॉटेलचं?
नको बाबा, हॉटेलचं.
का? घरी एवढी सुगरण बायको,
नाही, सहज. हो ना, काय सांगायचं.
मग तरी तुम्ही हॉटेलचं आवडतं म्हणताय.
हम्म.
तुमच्या दोघांना काय थंडी वाजतीये काय? जर्किन घालून आलेत.
मग हो, थर्टी फर्स्टची थंडी नाही का?
थर्टी फर्स्ट एन्जॉय करायचा, स्वेटर नाही घालायचा.
हो. घरचे नको म्हणते त्यांच्या.
<laughs> नको नको नको. हम्म. पण आज जे सोलापूरचं लग्न झालं ना आपल्या हॉटेलवर,
व्हिडिओ बंद कर यार, काही करतोय
का भीता तुम्ही कॅमेराला दादासाहेब?
तुझं काय नाही घाबरवत नाही.
मग and why you like personal and why you want to be alone?
प्राय अलोन नाही ग बाई, प्रायव्हेट लाईफ आहे फक्त बस.
Then private life का बरं?
ऐ असंच.
असंच.
हो, फेसबुकवर घे घे. नाही, नको.
हां.
प्रिया असं काही करत असते तर मला वेळ लागायचं.
<laughs>
<laughs>
म्हणजे का म्हणजे नाही नाही तुम्हाला दोन ऑप्शन असतात, either to enjoy that moment or to capture that moment, and you can only do one.
हां. हां. हं.
मग यार, I rather choose the the first one यार. You rather enjoy.
हं.
Capture काय, you have it on your mind.
हं.
काय माहिती तुम्हाला, पण वेगवेगळं मत मत असतं लोकांचं.
But while capturing I am enjoying too. That's my opinion.
Maybe just try without that camera once, नाही का, and you will see difference. काय माहिती तुम्हाला?
बरोबर. नाही, तसं तिचं दोन्ही ह्याच्यामध्ये
हा.
दोन्हीचे.
Camera. But I wanted to be a star.
काय?
काय म्हणतात, you want to be a, काय म्हणतात, you want to expose yourself, नाही का, असं काहीतरी. पण ते नंतर नंतर तुम्हाला त्याची गरज वाटत नाही.
हं.
नंतर वाटतं यार, you rather enjoy yourself.
बरोबर.
असं काही गरजेचं नाही की people should know you.
तुम्ही छान बोलता हो Dadasaheb.
हो ना,
Very impressive your talking.
हो ना. <laughs> व्हिडिओ बंद कर. व्हेजिटेरियन
Go Om, जा बाळा, गो. आज गाजरचा हलवा काय स्पेशल?
गाजरचा हलवा बनवलाय का हो? वर्धापन दिनानिमित्त.
कशासाठी स्पे वर्धापन दिनाबद्दल.
<laughs> हो
ओके ओके हॉटेलचा वर्धापन दिन ना काल झाला आणि आज आम्ही इकडे आलो.
हो हो.
काल का नाही बोलवलं तुम्ही आम्हाला?
काय माहिती, आजच सेलिब्रेट करतोय.
ओके, आज सेलिब्रेट. How it is?
खूप छान आहे, टेस्टी आहे तो.
अहं.
Okay, vegetarian लोकांसाठी ठेवला का हलवा?
हो, सगळ्यांसाठी ठेवलाय का. नॉनव्हेज खायचं पण खाऊ.
असा फुटला पाहिजे.
या ना बाबा, तुम्ही चेअरवर बसा. ओ मा, ये ना तू पण. हो ना. ओ मा, का अवंतीला बोलून आणता. जा, आईला बोलवा. काय करते बाळा? शेकोटी. अरे, आईला शेकोटीला बोलव. नाही येत आई. नाही येत.
जा, तिथं जाऊन आवाज दे, पुढे जाऊन आवाज दे.
मज्जा आली ना? जायचं का घरी मग? पुण्याला जायचं का?
चांगली रमले, चांगली रमले.
पुण्याला जायचं? चला पुण्याला. नाही जायचं. शिवापूरला जायचं का? happy new year बोला तर. Happy new year.
बाळा, आपण विसरलो फटाकडे.
हो का? happy new year बाबा.
घरी होते ना फटाकडे, आणायचे लक्षात.